नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. तर मित्रांनो, असंच आपण प्रवासादरम्यान आपल्याला एक पॉईंट मिळालेला आहे, तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. हा एक पॉईंट ऐतिहासिक आहे. तर मित्रांनो, इंदापूरपासून कोलाडपर्यंत प्रवास करताना मला एक मध्ये हा पॉईंट मिळालेला आहे, याची थोडीशी माहिती मिळालेली आहे, मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ विरघळी सं संदर्भात आहे. आपण याआधीसुद्धा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, देगावमधील विरघळी, आणि आता हा दुसरा एक व्हिडिओ विरघळी संदर्भात आहे. मी कोलाडपासून इंदापूरकडे प्रवास करत असताना हा पॉईंट मला लागलेला आहे. तर म्हटलं इथून जाताना तुम्हाला या गोष्टी किंवा हा स्थळ इथनं दाखवावा आणि इथल्या विरघळीसुद्धा दाखवाव्या. अतिशय सुंदर पद्धतीचं एक स्मारक बांधलेलं आहे विरघळींचं, ते मी तुम्हाला आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो, कोलाडमधील रातवड या गावामधील हे मंदिर आहे. रातुआई देवीचं हे मंदिर आहे. या मंदिराच्या साईडलाच विरघळींचं स्मारक आहे. तर मित्रांनो, आपण आता ते स्मारकसुद्धा पाहणार आहोत आणि रातुआईचं दर्शनसुद्धा घेणार आहोत. माझ्या बॅक साईडला पाहू शकता, मुख्य गाभाऱ्यामध्ये आईची मूर्ती दिसते. मी तुम्हाला मंदिर आणि मंदिराचा परिसर दाखवतो आणि असलेल्या विरघळी दाखवतो. कोलाड रातवड या ठिकाणी असणारं रातुआई देवीचं मंदिर आणि ही देवीची पाषाण मूर्त. मंदिर सुंदर रंगरंगोटी केलेली आहे. आणि मंदिरातून समोरच बाहेर पडताना छोटंसं नंदीची एक मूर्ती आहे या ठिकाणी आणि समोरच पिंड आहे या ठिकाणी, पाहू शकता मित्रांनो. आणि या मंदिरांच्या समोर जे पाहताय ही पत्र्याची शेड, ह्या आहेत विरघळी, रातवड विरघळ स्मारक. हा आहे मुंबई गोवा महामार्ग.
या साईडला इंदापूर, इकडे इंदापूर मार्ग आहे आणि या साईडला कोलाड मार्ग आहे. कोलाड क कडून आता इंदापूरकडे जायला निघालो आहे. त्याच दरम्यान आपल्याला या विरघळी दिसल्या आहेत, तर मी ह्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो पाहू शकता, ह्या आहेत काहीशा भग्न आणि स्थितीमध्ये असलेल्या विरघळी.
भारतात कलाकृती बांधण्याची पद्धत यादव शिलाहार काळापासून आहे. ही कलाकृती पाहिल्यावर आपण क्षणभर स्तब्ध होतो. मानवनिर्मित आहे यावर आपला विश्वाससुद्धा बसत नाही. मनात विचार येतो की हे वैभव त्यांनी त्या काळामध्ये कसं साकारलं असेल. इतकी अचूकता, स्थापत्यशास्त्राचं ज्ञान त्यांना कुठून आलं असेल? मानवाने आपल्या संस्कृतीचे मापदंड मोजल्या जाणाऱ्या कलाकृती असंख्य निर्माण केल्या. त्यांना इतिहासाच्या पाऊलखुणा, धार्मिक अधिष्ठानसह सांस्कृतिक मोलसुद्धा आहे. त्यातील काही राष्ट्रांच्या अस्मितेचं प्रतीक मानलं जातं. जसं की शिवरायांचे गडकिल्ले हे त्याचंच मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यामध्ये कमानी, राजवाडे, मनोहरे, विजयस्तंभ, प्रशासकीय इमारती यांचा समावेश प्रामुख्याने होतो. स्वराज्याचे रक्षण करत असताना धारातीर्थी पडलेल्या वीरांच्या आठवणीत घडवलेल्या विरघळी महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वच ठिकाणी पाहायला मिळतात. रातवड हे मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव तालुक्यातील शेवटचे गाव आणि ह्याच गावातील समोर आपण विरघळी पाहत आहोत. तर मित्रांनो, ह्या होत्या रातवडमधील विरघळी. आपण हे पुन्हा साकारू शकत नाही, त्यामुळे अस्तित्वात असलेल्या या राष्ट्रवैभवांचे योग्य संवर्धन होणे गरजेचं आहे आणि त्याची काळजी आपण घेणे प्रामुख्याने गरजेचं आहे. ह्या विरघळींचे संवर्धन करण्याचे काम दुर्गवीर प्रतिष्ठान या संस्थेने केलेले आहे. या संस्थेच्या मार्फत या विरघळींचे स्मारक या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. तसे पाहिल्यास या विरघळी कशा समजून घ्याव्या किंवा कशा वाचाव्या याची पूर्ण माहिती साईटला असलेल्या बोर्डवरती आपल्याला लेखी स्वरूपात या प्रतिष्ठानकडून दाखवण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, विरघळी पाहून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा बोर्ड पाहायला मिळतो. दुर्गवीर प्रतिष्ठान या संस्थेने या बोर्डवरती पूर्ण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता, या आहेत या ठिकाणच्या विरघळी आणि याच्यावरती जो फोटो तुम्हाला दिसतोय हे आहे विरघळ वाचन कसे करावे याची पूर्ण माहिती या फोटो स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच्याच साईडला विरघळी क्रमांक एक पासून ते पाच पर्यंत त्या विरघळींचं स्वरूप काय आहे किंवा त्या कशा वाचन कराव्या, कशा समजून घ्याव्या याची माहिती या बोर्डवरती चित्रीकरण केलेलं आहे. मित्रांनो, या मार्गाने कधी तुम्ही जर प्रवास करत असाल तर या विरघळींना नक्कीच भेट द्या आणि आपलं असलेलं ऐतिहासिक वैभव पाहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला इतिहास समजून घेण्यास थोडीशी मदत होईल.
मित्रांनो, फायनली मी तुम्हाला विरघळी दर्शन केलेलं आहे. जनरली महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलो तर प्रत्येक गावामध्ये आपल्याला काही ना काही गावाचा इतिहास सांगणाऱ्या गोष्टी पाहायला मिळतात. आज आपण रायगडमधील रातवड या गावाजवळ आहोत. रातवडमधील हायवेजवळच हे स्मारक मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली आहे नक्कीच आम्हाला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारीच असलेल्या बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या देखील गावामध्ये अशा काही जुन्या आणि ऐतिहासिक गोष्टी असतील तर ते नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. तर मित्रांनो, या पाहिलात रातवडमधील विरघळी. तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुर्तास मित्रांनो इथे थांबतो. तुम्ही कधी या रस्त्याने प्रवास करत असाल तर नक्कीच रातवड या गावातील विरघ विरघळींना भेट द्या आणि तुम्हाला इथल्या या विरघळींचं महत्त्व समजून घेता येईल. चला तुर्तास धन्यवाद.